तर आज श्रावण केसरी मैदानामधला फायनलचा फेरा सुटला आणि मित्रांनो खरंच आज गाडी काय पळाली वय, टॉपमध्येच पळाली आज. तर मित्रांनो खूप मित्रांनो तुम्हाला तर माहिती आहेच आपल्या सर्जा आज खुल्ला असा गटपास झालता आणि सेमीला पण मित्रांनो पात्र झालता आणि सेमीला मित्रांनो सेमीला पण टॉपचं स्पीड लागलं होतं आणि स्पीड लागून फायनलला पात्र झालेली आपली गाडी सर्जाची, म्हणजेच आपला कारुंडेकरांचा चिक्या आणि ते म्हणजे सर्जा. मित्रांनो खरंच हे दोन्ही पण मित्रांनो असे नंदी आहेत की टॉपचं स्पीड आहे दोन्ही पण नंदीला आणि एकत्र मित्रांनो आज आली तर खरंच आपल्या चिक्याने पण मित्रांनो खरंच आपल्या सर्जाला साथ दिली आणि सर्जाने पण मित्रांनो आपल्या चिक्याला साथ दिली, म्हणून आज कुठ आपला सर्जाचा आणि चिक्याचा एक नंबर झाला आणि दोन्ही पण मालकांना आज खुश केलं ह्या दोन्ही पण नंदींनी. आणि खरंच मित्रांनो तुम्हाला तर माहिती आहेच, आपण एका बाईटमध्ये एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं की दोन तीन व्हिडिओमध्ये सांगितलेलं की शंभर टक्के आज गुलाल ही पक्काच आहे आपल्या सर्जाचा आणि चिक्याचा. आणि खरंच मित्रांनो ते शब्द खरा झाला आणि आज खरंच भारी वाटतंय की आपल्या सर्जाने आज खरंच एक नंबर केला आणि पुन्हा एकदा चांगल्याच मित्रांनो टॉपच्याच मैदानामध्ये एक नंबर करायचं मित्रांनो सोपं नाही, कारण की जवळजवळ मित्रांनो दोन मैदानामध्ये आपल्या सर्जाचा पराभव झाला. तुम्हाला तर माहिती आहे, गेल्या मैदानामध्ये पण आपला सर्जा सेमीलाच हार झाली आणि घरी जावं लागलं. तर तुम्हाला सांगितलेलंच त्या पण व्हिडिओमध्ये की काही नाही, हार जीत असतेच, लवकरच आपला सर्जा पण कमबॅक करेल आणि चांगल्याच मैदानामध्ये. आणि ती आज सर्व प्रेक्षकांना तीच म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा म्हणजेच अभिजित भाई यांचा सर्जा आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जा ह्याने मित्रांनो आज सिद्ध करून दाखवलं की मी काय चीज आहे म्हणून, आणि मी संपत नसतो आणि इथून पुढे संपणार पण नाही. आणि खरंच मालकासाठी आज पळाला आणि मालकाचं मित्रांनो नाव उंचावर नेलं ते म्हणजे आपल्या वेगाचा शेवट सर्जाने. मित्रांनो आज खरंच आपल्या अभिजित भाईंना आणि शंभूदादांना खरंच भारी वाट वाटत असेल की आज आपल्या सर्जाने एक नंबर केला. आणि खरंच मित्रांनो एक नंबर करायचं सोपं नाही आहे आणि ते आपल्या सर्जाने करून दाखवलं. आणि पुन्हा एकदा चांगल्या टॉपच्या नियोजनमध्ये आज आपला सर्जा होता ती म्हणजे चिक्या बरं. आणि चिक्या पण मित्रांनो टॉपचाच नंदी आहे, तुम्हाला तर माहिती आहे. त्याच्यामुळे चिक्याने आणि आपल्या सर्वांच्या लाडकाच सर्जाने मित्रांनो आज करून दाखवले की आम्ही काय चीज आहे आणि आम्ही संपलो नाही आणि संपणार पण नाही. आणि प्रेक्षकांनी मित्रांनो इतकं प्रेक्षकांच्या मित्रांनो इच्छा होती की ही एक नंबर करायला पाहिजे प्रेक्षकांची पण मित्रांनो, आणि प्रेक्षकांची इच्छा आपल्या सर्जाने आजच्या मैदानामध्ये चौधरवाडी मैदानामध्ये मित्रांनो आज पूर्ण केली. खरंच सर्जाला मानलं आणि आज पुन्हा एकदा कमबॅक जोरातच केला आणि कमबॅक असा पण नाही केला की मित्रांनो डायरेक्ट एक नंबरचा मानकरीच आपला सर्वांचा लाडकाच वेगाचा शेवट सर्जा आणि चिक्याने एक नंबर केला. आणि सर्व प्रेक्षकांनी मित्रांनो बघितलं. आणि मित्रांनो अंधारात मैदान मित्रांनो लाईव्ह पण थोडंसं अंधार होता लाईव्हमध्ये मित्रांनो, लाईव्ह बघितले मी पण. आणि लाईव्हमध्ये मित्रांनो तुम्हाला माहिती आहे थोडासा उशीर झाला होता, त्याच्यामुळे अंधार थोडासा पडलेला आणि असली गाडी पळाली की तोडच नाही, इतकं स्पीड होतं या गाडीला चिक्याला. आणि आपल्या सर्वांचा लाडकाच म्हणजे सर्जाला मित्रांनो टॉपमध्येच गाडी पळाली. आणि मित्रांनो इथं अंधार असून पण एवढी गाडी पळाली मित्रांनो, जोक नाही आहे. आणि फायनलचा मानकरी म्हणजेच एक नंबरचा मानकरी आपली दोन नंदी झाले. आणि खरंच मित्रांनो अनेक निकाल पुकरायचा आहे, पण एक नंबर तर मित्रांनो आपल्या सर्जानेच केलेला आहे, सर्जा आणि चिक्याने मित्रांनो. खरंच दोन्ही पण नंदी मित्रांनो आज चांगले पळाले आणि आपला कारुंडीकरांचा चिक्या पण आज चांगलाच पळाला आणि वेगाचा शेवट सर्जा पण आज चांगलाच पळाला. आणि दोन्ही मित्रांनो टॉपचे नंदी एकत्र आले आणि नियोजन पण मित्रांनो परफेक्टच केलं होतं. आणि खरंच दोन्ही पण मालकांनाच आनंद होत असेल की खरंच आज एक नंबर केला. आणि तुम्हाला तर माहिती आहेच आपल्या चिक्याच्या पण मित्रांनो केल्या मैदानामध्ये पराभव झाला होता, तरी चिक्याने पण मित्रांनो दाखवून दिलं की मी पण काय आहे आणि मी पण संपलो नाही आणि इथून पण संपणार पण नाही. आणि सर्जाने मित्रांनो आणि चिक्याने आजच्या मैदानामध्ये म्हणजे चौधरवाडी मैदानामध्ये श्रावण केसरी मैदानामध्येच एक नंबरची मानकरी ठरली ही जोडी. आणि चिक्या आणि सर्जा मित्रांनो खरंच हा टॉपचं स्पीड लागलेलं आणि गटाला आणि सेमीला मित्रांनो आणि फायनलला मित्रांनो गटापेक्षा सेमीपेक्षा फायनलला मित्रांनो जास्त स्पीड लागलेलं. आणि खरंच अंधारामध्ये मित्रांनो एवढंसं दिसत नव्हतं, पण आपल्याला थोडंसं मित्रांनो दिसत होतं, पण सर्वात म्हणजे पुढं म्हणाय गेलं तर आपले दोन नंदी होते ते म्हणजेच सर्जा आणि चिक्या. ही टॉपची जोडी एवन जोडी मित्रांनो आज पळाली आणि खरंच फायनलला टॉपचं स्पीड लागलेलं आणि फायनलसाठी मित्रांनो एक नंबरची मानकरी झाली ही जोडी. आणि आज अभिजित भाई पण खूप आनंद झाला आहे आणि झालाच असेल मित्रांनो शंभर टक्के, कारण की पुन्हा एकदा कमबॅक जोरात केला आणि मी सांगितलेलंच की कमबॅक मित्रांनो आज चांगलाच करणार आपला सर्जा आणि एक नंबरचा मानकरी होणार. आणि तीच आज त्या आपल्या सर्जांनी सर्व प्रेक्षकांना करून दाखवलं की मी काय चीज आहे आणि मी संपत नसतो आणि इथून पुढे संपणार पण नाही. आणि खरंच सर्जा मित्रांनो संपणार पण नाही आणि तोंडाचा बादशाह आहे आणि तोंडाला निकाल घेतो म्हणजे घेतो सर्जा, आणि तुम्हाला माहिती आहेच. आणि त्याचा मित्रांनो पल्ला तर तुम्हाला माहिती आहे जास्त असला तर नक्कीच आपल्या सर्जाला मित्रांनो जास्त स्पीड लागणार. आणि आणि आज मित्रांनो आपल्या सर्जाने करून दाखवलं, सर्जाने आणि चिक्याने. आणि आज चौधरवाडी मैदानामधले एक नंबरचे मानकरी, एक लाखाचे मानकरी ठरली ही जोडी म्हणजेच कारुंडेकरांचा चिक्या आणि सर्जा. ह्या दोन्ही पण नंदींना मनापासून मित्रांनो खूप खूप शुभेच्छा. आणि पुन्हा एकदा मित्रांनो पाच तारखेच्या मैदानामध्ये पण ह्या दोन्ही पण नंदींना शुभेच्छा. तर पैरे मित्रांनो वेगळे वेगळे असतील पाच तारखेच्या मैदानामध्ये, पण आज तर मित्रांनो कम कमबॅक आपल्या दोन्ही पण नंदींनी केला. आणि मागच्या मैदानामध्ये तुम्हाला माहिती आहेच, एक तारखेच्या मैदानामध्ये कदमवाडी मैदानामध्ये पण आपल्या दोन्ही पण नंदींची हार झालती, तुम्हाला तर माहिती आहेच. आणि ती हार मित्रांनो आज ह्या दोन्ही पण नंदींनी ह्या मैदानामध्ये पुन्हा एकदा कमबॅक जोरातच केला आहे. ती हार मित्रांनो ह्या मैदानामध्ये काढली आणि भरून काढली आणि एक नंबरची मानकरी झाली. आणि हे दोन्ही पण नंदी मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच काय चीज आहे काय पळते दोन्ही पण नंदी. आणि सर्व प्रेक्षकांना ह्या जोडींनी दाखवून दिलं की आम्ही आणि संपलो नाही, संपणार पण नाही. आणि प्रेक्षकांच्या मनात मित्रांनो हे खरंच ह्या मैदानामध्ये बसले आणि आज एक नंबरची मानकरी झाली. आणि पुन्हा एकदा या दोन्ही पण नंदींना माझ्याकडून आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीकडून खूप खूप शुभेच्छा. आणि असंच चांगल्या मैदानामध्ये पुढच्या मैदानामध्ये पण ह्या दोन्ही पण नंदींना शुभेच्छा आणि असंच पळावा ही नंदी पण. आणि सर्व मित्रांनो आज फायनलला पात्र झालेल्या गाड्यांना पण मित्रांनो खूप खूप शुभेच्छा. कारण की आज मित्रांनो फायनलला राहायचं पण जोक नसतं, तुम्हाला माहिती आहेच. आणि ते मित्रांनो आज सर्व गाड्या फायनलला पात्र राहिलेल्या आणि त्यांना पण मित्रांनो शुभेच्छा. आणि एक नंबरची मानकरी झालेली तीच म्हणजे जोडी मित्रांनो आपला सर्जा आणि चिक्या. काय पळाली वय, काय स्पीड होतं वय, काही सांगायचं नको मित्रांनो. तरी अंधार पडलेला थोडं मित्रांनो, अंधार नसताना पडला. खरंच मित्रांनो बघाय एक वेगळीच मजा आली असती, काय स्पीड होतं वय दोघाला पण. आणि काय मित्रांनो टांगेने मित्रांनो अंतर काढून एक नंबरची मानकरी ठरली ही जोडी. काही स्पीड लागलं होतं वय गटाला आणि सेमीला पण मित्रांनो एवढं स्पीड लागलं नव्हतं, ती फायनललाच एवढं स्पीड लागलं. तर पुन्हा एकदा ह्या दोन्ही पण जोडीला जोडला मनापासून धन्यवाद मित्रांनो आणि मनापासून thank you आणि मनापासून मित्रांनो शुभेच्छा ह्या दोन्ही पण नंदींना. आणि इथंच मित्रांनो व्हिडिओ आपण बंद करूया आणि इथंच आपला व्हिडिओ एंड करूया. तर पुन्हा एकदा या दोन्ही पण नंदींना पुढच्या मैदानासाठी माझ्याकडून शुभेच्छा. तर भेटूया मित्रांनो अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन नवीन अपडेटमध्ये. त्याच्यामुळे मित्रांनो अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण की अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. ते म्हणजे Vishal Shinde बारा चौदा हे यूट्यूब चॅनल म्हणजेच मी. तर कशी वाटली व्हिडिओ आज सर्जाची? आणि सर्जासाठी मित्रांनो थांबा थांबा जाऊ नका लगेच, स्किप करू नका, सोडून जाऊ नका व्हिडिओ. तर सर्जासाठी मित्रांनो आज नक्कीच एक चांगली कमेंट करा, कारण की मित्रांनो सर्जा मित्रांनो तुम्हाला माहिती आहे चांगलाच मित्रांनो कमबॅक केलेला आहे. त्या मित्रांनो एक कमेंट तर हा बनतीच. आणि एक मित्रांनो कमेंट करा, काय आपलं तुम्हाला माहिती काही जात नाही आहे. तर मित्रांनो चांगली कमेंट आपल्या सर्जाला करा आणि चिक्याला करा. खरंच मानलं गडे या दोन्ही पण नंदींना. पुन्हा एकदा मित्रांनो शुभेच्छा. तर चला मित्रांनो भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. तर कोण नवीन आला असेल आपल्या चॅनलला तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच आपल्या नवीन नवीन व्हिडिओ नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो आपण. तर मित्रांनो कमबॅक पण जोरात केला आणि पुढच्या मैदानासाठी पण कमबॅक जोरातच करतील ही नंदी. तर मित्रांनो आज खरंच या दोन्ही पण नंदींनी मालकाचं नाव खाली घालून खाली घातलं नाही, वर काढलं या दोन्ही पण नंदींनी आणि खरंच गुलालासाठी पात्र राहिली. आणि मालकांना मित्रांनो आज खूप आनंद झाला असेल आणि आनंद झालाच ह्या दोन्ही पण नंदींनी करून दाखवलं. तर चला मित्रांनो फक्त आपल्या सर्जाला आणि चिक्याला एक चांगली कमेंट करा आणि भेटूया पुन्हा एकदा भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. तर चला मित्रांनो जय महाराष्ट्र, जय शिवराय. चला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.